नमस्कार, आज आपण उन्हाळी रेसिपी बनवतोय. थंड गारेगार आणि सुगंधी सरबत, बडीशोपचं सरबत आहे. एक 100 ग्रॅम बडीशोप घेतली मी. त्याचे 3 पट साखर घ्यायची. तुम्ही साधी साखरही घेऊ शकता नॉर्मल, पण मी खडी साखर घेतली. त्यातल्या त्यात ही मोठे खडेवाली थंड असते, आयुर्वेदिक असते ही. तुम्ही ती छोटी प्रसादासाठी मिळते चौकोनी तुकड्यांची, तीही घेऊ शकता. 100 ग्रॅम बडीशोप, 300 ग्रॅम साखर, त्याच्यात 10 ते 15 विलायची, थोडेसे 20-25 काळी मिरीचे दाणे. याआधी आपण कुटून बारीक करून घेऊ. मी खलबत्त्यात बारीक करते, मग मिक्सरमध्ये टाकू. ही साखर मी खडी साखर खलबत्त्यात बारीक करून घेतली. अगदी झटपट होणारं सरबत आहे आपलं हे, थंडावासाठी, उन्हाळ्यासाठी. बडीशेप टाकून घ्यायची, विलायची, काळी मिरी. काळी मिरी थंड असते गुणाने, जसे जरी चवीला तिखट राहिली तरी ती थंडावा देणारी असते. आपण पिठाच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. त्याच्यात बडीशोपचे कण किंवा विलायचीचे कण असतील ते सगळी अशी गाळून घ्यायची आणि परत राहिलेलं परत अजून बारीक करून घ्यायचं. हे बडीशोप सरबत प्रीमिक्स तयार झालं आहे आपलं. सगळे मिक्सरमधनं काढून घेतलं मी. बडीशोप जे राहिलेलं असतं ती कडक असते, ती थोडी थोडी वाटून घ्यायची आणि गाळून घ्यायची. एका एअरटाईट बरणीत भरून ठेवायची, कारण साखर आहे त्याच्यात, ओलसरपणाचे लागू शकतं, खडे होऊन जातात परत त्याचे. एक चमचा ग्लासात आपण हे प्रीमिक्स ओतून घेऊ, बडीशोप साखरेचं मिश्रण. पाहुणे आले म्हणजे आपण झटपट हे 2 मिनिटात करू शकतो. घरात लिंबू नसला तरी साखर बडीशोप असतेच. अगदी पोळपाटावर जरी लाटून घेतलं बडीशोप साखर, आम्ही तर लहानपणी तसंच करायचो. बडीशोप साखर पोळपाटावर लाटून झटपट 2 मिनिटात सरबत तयार. एक चमचा घातलाय मी. तसं तुम्ही एक भांड्यात टाकून तांब्यात ओतून तेही वर खाली करू शकता. तसं पाणी घालून, थंडगार पाणी ओतलंय मी. तांब्यात ओतून त्याच्यातील सरबत सारखं आपण वर खाली करू शकतो. थोडं हलवून घ्यायचं आपण, खाली बसलेलं राहिलं तर. किंवा 2 ते 3 मिनटं आधी ग्लास भरून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला सगळा बडीशोपचा अर्क उतरेल. बर्फाचे क्यूब, याच्यात तुम्ही पुदिना पावडरही टाकू शकता, पण ओरिजिनल बडीशोपची टेस्टसाठी मी टाकलं नाही काहीच, फक्त बडीशोपची टेस्ट पाहिजे आपल्याला. झालं आहे आपलं बडीशोप सरबत तयार.